माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांचे प्रथम पुण्यस्मरण महात्मा फुले चौक येथील निवासस्थानी मान्यवरांनी वाहिली आदरांजली. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदरांजली वाहिली. कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या पत्नी श्रीमती रेखा विवेक कांबळे, मुलगा श्वेतपद्म, सून प्रज्ञा श्वेतपद्म कांबळे, मुलगी शुभश्री तानाजी लादे आणि शताब्दी विवेक कांबळे यांनी कालकथित विवेक कांबळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार व पुष्प वाहिले. तसेच विवेक कांबळे यांच्या बहिणी, वहिनी आणि मुली, नातू, नाती यावेळी उपस्थित होते.
भंते धम्मदीप आणि भंते नागसेन यांनी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना करण्यात आली. आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी चिवरदान केलं. युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांच्या पाठीशी सर्व समाजाने राहावे, हीच खरी कालकथित विवेक कांबळे यांना श्रद्धांजली ठरेल, असे भावनिक आवाहन समाज बांधवांनी केलं.
तथागत भगवान गौतम बुद्ध तुमच्या आमच्या जीवनालाच नाही तर मरणालाही ज्या महामानवामुळे अर्थ प्राप्त झाला असे कायदे पंडित विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन. एक वर्षाचा काळ किती लवकर जातो हे गेल्या एक वर्षाने मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या वडिलांवर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींनी अनुभवले. बघता बघता एक वर्षाचा काळ निघून गेला आणि या एक वर्षामध्ये असं वाटतंय अजूनही पप्पा आपल्या सोबत आहेत. मी अजूनही कुठेतरी झोपेतून उठलो की मम्मीला बोलवताना विचारतो मी, पप्पा नाश्ता आणायला गेलेत का, पप्पा कुठे शेताकडे जाणार आहेत का. ज्या काही गोष्टी घरी होत होत्या पप्पा जिवंत असताना तशाच पद्धतीचं वातावरण आजही आम्ही हसत खेळत या घरी ठेवलं. कारण की ज्या ज्या वेळे या समाजामध्ये पूज्य भदंत कोणतरी मृत्युमुखी पडायचं त्यावेळेला या व्यक्तीकडे आम्हाला बघताना असं वाटायचं की किती कठोर मनाचा व्यक्ती हा आहे. कारण की मृत्यू पडलेल्या परिवाराकडे त्यांच्या परिवारातील लोक खूप अश्रू वाहत असायचे, तेव्हा त्या लोकांना ते ओरडायचे की बाबा माणूस या वेळेला जन्माला येतो, एक ना एक दिवस त्याला जायचं आहे, तो कधी ना कधीतरी आपल्याला सोडून जाणार आहे. आपण रडत बसून कुठेतरी परिवाराला मागं खेचत जायचं नाही. आणि इवन आम्ही अंत्यविधीच्या ठिकाणी ज्या वेळेला मयत होतो गोंधळ असायचा, त्या गोंधळी त्यांना कधी आवडत नसे, ओरडायचे ते, अरे दंगा करू नका, रडू नका, अशा पद्धतीचा तोही आवाज गेल्या कित्येक महिन्यामध्ये समाज बांधवांच्या आमच्या इथं वर्षभरात कित्येक लोक मृत्युमुखी पडले. त्यावेळेलाही सौर लोकांच्या ती चर्चा असायची की साहेब असते तर आता ओरडले असते, अरे दंगा करू नका, हे करू नका. प्रत्येक गोष्टीत एक त्यांची आवड होती की शिस्त लोकांना लावायची एक त्यांची खूप मोठी आवड होती.
यावेळी आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, महाराष्ट्र उपाध्यक्ष नाना वाघमारे, राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छाया सरवदे, माजी नगराध्यक्ष महादेव कुरणे, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक सचिन सावंत, बाळासाहेब सावंत, करण जमादार, गणेश माळी, संजय मेंढे, लालासाहेब वाघमारे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे, जनसुराज्यचे नेते डॉक्टर पंकज म्हेत्रे, भाजप नेते ईश्वर जनवाडे, काँग्रेस नेते राकेश कुळेकर, संदीप कांबळे, गणेश कांबळे, भाजपाचे बाबासाहेब आळतेकर, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, शब्बीर शेख, सुलेमान मुजावर, जहीर मुजावर, बाळासाहेब भंडारे, विशाल तिरमारे, मेहबूब अली मनेर, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, किरण बंडकर, सतीश कांबळे, मनोज नांद्रेकर, पत्रकार सदानंदा औंधे, रवींद्र कांबळे, राजेंद्र कांबळे, इम्तियाज शेख आदी माने, विक्रम लोंढे, संदेश लघाडे, तोहिद मुल्ला यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांना आदरांजली वाहिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.